नमस्कार, मी Jayshree, Jayshree's kitchen आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शेव. तर शेवसाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर इथे 4 वाट्या besan पीठ आहे, इथे 1 वाटी तेल आहे आणि 1.5 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाले आहेत. अर्धा चमचा मी हळद घेणार आहे, 4 चमचे तिखट आहे, थोडासा ओवा पूड आहे आणि थोडीशी लवंग पूड आहे. हे आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये मी हे तेल टाकणार आहे, 1 वाटी तेल. तुम्हाला वाटेल शेव म्हणजे का सगळेच बनवतात, पण थोडीशी वेगळी आहे, नक्की करून बघा. आणि 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. आणि आता हे आपल्याला फेटून घ्यायचं मिक्सरला, त्याचा रंग बदलेपर्यंत. रंग बदलणं म्हणजे पांढरा रंग होणार आहे. तर मी याला फेटून घेते. असं आता हे पांढरं होईपर्यंत फेटून घ्यायचं. थोडासा रंग बदलतो तेल आणि पाणी टाकल्यामुळं. हे फेटल्यामुळं असा कलर झालेला आहे. तर तुम्हाला वाटेल हे असं कसं काय झालं, तर ते कसं हलकं होईल बरं का तेल आणि पाणी फेटून घेतल्यामुळं. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. तर इथं मी 4 चमचे तिखट घालणार आहे, अर्धा चमचा हळद, इथे अर्धा चमचा हे ओवा पूड आहे. हे ओवा पूड आणि लवंगाची पूड थोडेसे काय करायचं, तव्यावरती भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम व्यवस्थित पूड होऊन जाते. तर ही पाव चमचा लवंगाची पूड टाकून घ्या. आता हे मीठ टाकून घेऊयात आपण चवीनुसार. व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आणि इथे मी मोजूनच त्या वाटीने 4 वाट्या बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पीठ टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. भजीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ असायला पाहिजे. चमच्याने मिक्स करून घ्या किंवा हाताने मिक्स केलं तरीही चालते. हाताने केलं तर एकदम व्यवस्थित फेटलं जाईल हे. आता मी हे बाकीचं हाताने मिक्स करून घेणार आहे. मी आता हा सोऱ्या घेतलेला आहे. तर या ताटलीला आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे कसं चिटकणार नाही आपलं पीठ. सोऱ्याला पण तेल लावून घ्यायचं व्यवस्थित थोडं, म्हणजे काय तर पीठ चिटकणार नाही आपलं. आता हे व्यवस्थित पीठ आपण फेटून घेतलेलं आहे. तर हे पीठ असं पाहिजे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. तर आता याच्यामध्ये आपण भरून घेऊयात सोऱ्यामध्ये पीठ. याच्यामध्ये बसेल एवढं भरून घ्यायचं, खूपही नाही भरायचं की असं की बाहेर येईल एवढं. आता तेल छान तापलेलं आहे. आता आपण शेव काढून घेऊया. शेव टाकताना कसं तेल जास्त असं तापलेलं पाहिजे, म्हणजे गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवा आणि टाकणं झालं की लगेच गॅसची फ्लेम मीडियम करा आणि खूप वेळ नाही ठेवायची शेवमध्ये. कलर जास्त नाही बदलू द्यायचा. हे बबल्स कमी झाले की असं समजायचं की शेव झाली आपली. आता ही झालेली आहे. मी आता काढून घेते शेव. तेल निथळून छान अशी काढून घ्यायची. आता दुसरी बॅच करून घेऊयात आपण. टाकल्याबरोबर असे बबल्स येतात आणि हे कमी झाले की थोडेसे कमी झाल्यावर आपण एकदा असं साईड याची बदलून घेऊया. लगेच नाही बदलायची, कारण काय मोडून जाईल शेव आपली.
आणि या शेवचं विशेष म्हणजे याच्यामध्ये ओवा आणि आपण म्हणजे लवंग टाकली ना, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता हे बबल्स थोडे कमी होत आहेत, तर आपण आता काढून घेणार आहोत. आता इथे झालेली आपली शेव तयार. तर अशी मस्त शेव झाली, खमंग आणि खुसखुशीत. करून बघा, आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली ते. धन्यवाद.